कर्जत परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार पुष्पाताई हरिश्चंद्र दगडे व प्रभाग क्रमांक 5 भिसेगाव प्रभागातील नगरसेवक पदाचे उमेदवार दिनेश जयराम ठोंबरे व राधिका पिंट्या पवार यांनी 22 नोव्हेंबर 2025 रोजी भिसेगाव परिसरातील ग्रामदैवत अंबेभवानी मंदिरात अंबेभवानी मातेचे पुष्पहार अर्पण करून, श्रीफळ वाढवून आशीर्वाद घेतले व प्रचाराला सुरुवात केली. यावेळी उमेदवारांनी गावातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी प्रभाग क्रमांक 5 भिसेगाव प्रभागात नगराध्यक्ष व नगरसेविका पदाचे उमेदवारांनी प्रभागात भिसेगाव परिसरातील आदिवासी वाडी, कृषी संशोधन केंद्र परिसरात मायबाप मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचारामध्ये आघाडी घेतली. यावेळी त्यांना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी अनेकांनी त्यांना आशीर्वाद देत शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे रायगड जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, शिवसेना उपजिल्हाप्रमुख नितीन सावंत, बीएसआरपीचे जिल्हाध्यक्ष उत्तम जाधव, माजी नगराध्यक्षा भगवान शेठ भोईर, युवासेनेचे संपत हाडप, शिवसेना नेते शरद हजारे, माजी नगरसेवक सोमनाथ ठोंबरे, जगदीश दिसले, महेंद्र कानिटकर, माजी नगरसेवक उमेश गायकवाड, राकेश देशमुख, चंद्रकांत राऊत, शरद ठोंबरे आदी परिवर्तन विकास आघाडीचे विविध पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.